नमस्कार, श्री स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. लवकरच हनुमान जयंती येत आहे. हनुमान जयंती ही बारा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी येत आहे. हा दिवस हनुमानाला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी पवनपुत्र हनुमानाचा जन्मदिवस आहे. या निमित्ताने आपण या व्हिडिओमध्ये प्रभू श्री रामचंद्राचे भक्त असलेल्या भगवान हनुमंताबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये प्रभू जय हनुमान लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी हनुमान जयंती ही शनिवारी पहाटे म्हणजेच शुक्रवारच्या उत्तररात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होईल. हीच पौर्णिमा शनिवारच्या उत्तररात्री म्हणजेच रविवारची पहाट असेल तेव्हा सहा वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे हनुमान जयंती ही शनिवारी साजरी केली जाईल. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमानाचा चैत्र शुक्ल पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी नाशिक जवळच्या अंजनेरी पर्वतावर जन्म झाल्याची धार्मिक आख्यायिका आहे. वानराचे मुख्य गण महाराज केसरी हे हनुमानाचे वडील होते. हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, अंजनी महावीर, त्याचप्रमाणे पवनपुत्र, पवनसूत, केसरीनंदन अशा अनेक नावाने ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ आपल्या महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची पाने, फुले अर्पण केली जातात. हनुमानाचा महादेव शिवशंकराचा अवतार देखील मानले जाते. त्यामुळे त्यांना रुद्र असे देखील म्हटले जातं. शनिवार आणि मंगळवार या दोन दिवशी हनुमानाची पूजा केली जाते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून मारुती भक्त हे मारुतीची सेवा करत असतात. शनिवार हा मारुतीरायांचा वार म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे मंगळवार आणि शनिवार हे दोन वार देखील मारुतीरायांची पूजा करण्यासाठी प्रसिद्ध मानले जातात. यंदाचा खास योगायोग म्हणजे शनिवारच्या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे. तेव्हा येत्या शनिवारी म्हणजेच बारा एप्रिलला नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठून आपली सकाळची नित्यकामं करून झाल्यानंतर सकाळी सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम पूजा करायची आहे. तर ही पूजा कशी करायची आहे, तर आपल्याला एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, त्याचप्रमाणे लाल रंगाचे फूल, अक्षदा, त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडा टाकून सूर्यदेवाकडे पाहत त्याच्याबरोबर पडणाऱ्या पाण्याकडे पाहत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ्य घातल्यानंतर आपल्याला मनोभावे पूर्ण श्रद्धेने नमस्कार करायचा आहे. चैत्र शुक्ल पौर्णिमेचा सूर्योदय ही मारुतीरायांच्या जन्माची वेळ आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा जन्मोत्सव साजरा करायचा आहे.
बजरंगबलीचा जन्मोत्सव हा पहाटेच्या प्रहरामध्ये सूर्योदयाला साजरा केला जातो. या दिवशी हनुमानाच्या पूजेचे विशेष महत्त्व असते. हनुमानाला आवडत्या गोष्टी अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी उपासना केली जाते. या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून जर तुम्ही हनुमानाची पूजा केली तर नक्कीच ते आपल्यावर प्रसन्न होतील. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला हनुमान जयंतीला आवर्जून रुईच्या पानांची माळ ही अर्पण करायची आहे. रुईचे पान हे हनुमानाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून अकरा पानांची माळ तरी हनुमानाला घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण मारुतीच्या देवळात जाऊन मारुतीला नारळ अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करण्यापूर्वी मारुतीच्या मूर्तीसमोर नारळाची शेंडी धरावी. त्यानंतर नारळ वाढवून त्याचा अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा व अर्धा भाग तेथेच अर्पण करावा. बघा, त्याचप्रमाणे तुम्ही प्रदक्षिणा घालत असता त्यावेळी ही प्रदक्षिणा घालताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने घालायची आहे आणि प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवाला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालायची आहे. बघा, तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल तर तुम्ही आवर्जून मारुतीची उपासना करायची आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने उपासना केली तर नक्कीच तुमच्या मागे जी शनिग्रह दशा आहे ती नक्कीच कमी होईल. यासाठी आपल्याला एका वाटीत तेल घ्यायचे आहे. त्यात चौदा काळे उडीद टाकून त्या तेलात स्वतःचा चेहरा पाहायचा आहे. मग ते तेल मारुतीला व्हायचे आहे. शक्य असल्यास आपण हे तेल आपल्या घरातीलच वापरायचे आहे. या सर्व गोष्टी हनुमानाला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे हनुमान जयंतीला तुम्ही आवर्जून या गोष्टी अर्पण कराव्यात. यामुळे हनुमान तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, ज्या मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तुम्ही जे काही अर्पण करणार आहे ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे. तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून या गोष्टी अर्पण केल्या तर नक्कीच मारुती तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.